नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यातील प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे सोडवत आहोत, वर्ग समीकरणे बघत आहोत. तर त्यातील सराव संच दोन पॉईंट दोन आपण अभ्यासत आहोत. त्यातील आठ उदाहरणे आपली यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सोडवून झालेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण यापुढील उदाहरणे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आजचं उदाहरण आहे नऊ नंबरचं. आता हे नववं उदाहरण काय आहे तर दोन एम कंसात एम वजा चोवीस बरोबर पन्नास. आता हे आपल्याला काय करायचं आहे, सरळ रूपात लिहून घ्यायचं आहे. म्हणून ह्या दोन एमनी ह्या कंसाला गुणायचं. त्यानंतर आपल्याला मिळतं दोन एम वर्ग वजा अठ्ठेचाळीस एम वजा बरोबर पन्नास. पुन्हा एकदा हे सरळ रूपात लिहायचं आहे, दोन एम वर्ग वजा अठ्ठेचाळीस एम वजा पन्नास बरोबर शून्य. मग आता ह्या पन्नासची फोड अशी करायची आहे आपल्याला की त्याचं हे मध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस आहेत ते आले पाहिजेत, चिन्ह वजाचं आलं पाहिजे अठ्ठेचाळीसला आणि शेवटी पन्नास तसेच राहिले पाहिजेत. म्हणून मग काय करायचं आहे तर ह्या दोननी ह्या पन्नासला गुणल्यावर किती येतात, शंभर येतात. मग शंभर किती कसे येतात तर शंभर एक शंभर पण होतात, पन्नास गुणिले दोन पण शंभर होतात. मग आता इथे चिन्ह काय द्यायची येतात तर आपल्याला शंभर एक शंभर आणि अठ्ठेचाळीस येणार नाही आहेत, म्हणून आपल्याला पन्नास आणि दोन घ्यायचे आहेत. पण चिन्ह काय द्यायचे आहेत तर इथे हे वजाचं चिन्ह अठ्ठेचाळीसला आलं पाहिजे, म्हणून ह्या मोठ्या संख्येला म्हणजे पन्नासला आपल्याला वजाचं चिन्ह द्यायचे आणि दोनला अधिकचं चिन्ह द्यायचे, म्हणजे पन्नासातून दोन गेल्यावरती राहतात अठ्ठेचाळीस. त्याप्रमाणे इथे आपण करून घ्यायचे. म्हणून दोन एम वर्ग वजा पन्नास एम अधिक दोन एम वजा पन्नास बरोबर शून्य. मग आता ह्या दोन एम आता यातनं आपल्याला कॉमन काढायचे, म्हणून ह्या दोन कॉमन काढले. हा एम ह्या एममधला हा एम कॉमन काढला, पन्नासमधला एम कॉमन काढला आणि ह्या ह्या पन्नासला जेव्हा आपण दोनने भाग देतो तेव्हा किती येतात उत्तर पंचवीस, म्हणजे पंचवीस दुने पन्नास, म्हणून इथे लिहिले पंचवीस. आता इथे सुद्धा कॉमन काय येतं, फक्त दोन कॉमन येतो आणि एम वजा पंचवीस हे तसंच दुसऱ्या कंसात बरोबर शून्य, म्हणून एम वजा पंचवीस दुसऱ्या एका कंसात दोन एम अधिक दोन बरोबर शून्य एका कंसात, म्हणून एम वजा पंचवीस बरोबर शून्य किंवा दोन एम अधिक दोन बरोबर शून्य, म्हणून एम बरोबर पंचवीस किंवा दोन एम बरोबर वजा दोन, म्हणून एम बरोबर पंचवीस किंवा एम बरोबर दो वजा दोन छेद दोन, म्हणून एम बरोबर किती उत्तर येतं आपल्याला वजा एक हे उत्तर येतं. म्हणून म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, पंचवीस आणि वजा एक ही काय आहेत दिलेल्या समीकरणाची मुळे आहेत.
आता दहावं उदाहरण बघा, पंचवीस एम वर्ग बरोबर नऊ. आता हे सरळ रूपात लिहून घ्यायचं आहे, पंचवीस एम वर्ग वजा नऊ बरोबर शून्य. आता इथे एम वर्ग आहे म्हणजेच पंचवीस हा कुणाचा वर्ग आहे? पाचाचा वर्ग आहे. नऊ कुणाचा वर्ग आहे? तीनचा वर्ग आहे. म्हणून मग कंसात पाच एम कंसाचा वर्ग वजा तीनचा वर्ग बरोबर शून्य. म्हणून पाच एम अधिक तीन एका कंसात, दुसऱ्या कंसात पाच एम वजा तीन बरोबर शून्य. आता हे कशावरून आपण म्हणतोय तर हा बघा ए वर्ग वजा बी वर्गचा विस्तार काय येतो? ए अधिक बी एका कंसात, ए वजा बी एका कंसात, त्याप्रमाणे आपण हे केलेलं आहे. म्हणून पाच एम अधिक तीन बरोबर शून्य किंवा पाच एम वजा तीन बरोबर शून्य. म्हणून पाच एम बरोबर वजा तीन किंवा पाच एम बरोबर तीन. म्हणून एम बरोबर वजा तीन छेद पाच किंवा एम बरोबर तीन छेद पाच. म्हणून वजा तीन छेद पाच आणि तीन छेद पाच ही काय आहेत? दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे आहेत.